हॅलो गाईज, साक सकाळूच नी झोप मैन उठी आमू यायला असंच शाळा त्याव, शाळा त्याव गायला तर कबड्डी खेळवाला. आता तुम्ही विचार करत असान, हे पोरासला काही कामं रहतच का ना, जवा जवा तवाच हिंडत रहत. तर तुम्हाला आधीच आखी दे, हे बाकीने पोरासला तरी कामं रहत का ना रहत ताना मला माहिती, पण माने मागं लय कामं रहत. तर मग आता उतर राऊंड मन, आणि राऊंड मन जाईत तर पोऱ्या जो केवढा पाठडीत एंट्रीला. आणि तुम्हाला मग माना खेळ तर काय दाखडू शकत ना, कारण की जेव्हा मग खेळावं लागणार तेव्हा मानीच तोडफोड होई. आणि एवढे एवढे पोऱ्यान जर मला धरी आपटना तर मग कोणी चव जाई, मानीच जाई ना. तर मग आता सगळा खेळी बिळी व्हायना असन, मग निघणं आमू घरन मग का असं आता आमू होती सकाळूच पण खेळत राहीत आणि कुणाला कधी वनाल तर पार आमू निघी जावा आणि टाईमला कुणाला वनाल. मग का आमू घरच निघणं तर बालू पण वना, बालू का हातबीत करीन का या निघी. आणि नंतर मग आमू गयत घर, आणि घर गेल्यावर तर मग का आणखीन एक कुटाणा वाढायना, हात लाय लागणार आणि पायला तर लागेलच असताल. मग का त्याने नंतर व्हायना आमना प्लॅन का आता मला निघवानी संगमनेरला. संगमनेरला निघवानी म्हणजे आता तुम्हाला तर माहीतच असं, माना प्लॅन कधी का होई आहे मला स्वतःला माहीत नाही राही तवा, मला स्वतःला माहीत नाही राही तवा दुसरा कोणाला का माहीत राहणार असं. आणि महिंद्रा पैन मग मै चालना मंदिरने दिशाला, आणि मंदिरने दिशाला चालीत तसंही, पण मग आता पोरं नुसती वाटत जोत अशीत मानी, मला वाटतं सगळाच म्हण लेट तर मयच व्हायला असं. मग जाताच गाळ्या बिळ्या देत का का काही नु, गाळ्या तर ना देत राहीत, पण वय आकाश भांडत राहीत माने संग. मग 2 तास आकाशने संग भांडल्याने नंतर आज 3 वाजता आम्ही निघणं डायरेक्ट संगमनेरला. आणि तुम्हाला तर माहीतच असं तसाही पण असा काही होऊ शकत ना का आमू काही निघीत आणि आमने संग काही प्रॉब्लेम होईत ना. तेव्हा मग राहुलने गाडीना संपायनाल पेट्रोल तर आमू होतीच टाइमपास करत बसणं असं. टाइमपास म्हण आमना का बोलना चालणार तर तुम्ही स्वतः ऐका.
मला धर. मग असताना ब्लॉग बनाडू नको.
अरे पर पुरी मेसेज करत.
मग
धर इकडे.
ए, तिकडं धर आकाशच्या.
हा, रवींद्र झाले. तर मग ऐक्या ना तुम्ही, एवढे टाइम पब्लिकनी साधी ना कॉमेडी चालनेल, पण मग आता पाऊस वाना असं तर काही गडी इकडं लपत तर काही गडी तिकडं लपत, आणि तो एक गडीला का होईत काही नव्हतो, पाऊस मन जाई उभा राहीना असं, आणि होय आवड्या दाजी इकडं लपी राहीना असं खोडला. मग पाऊस कमी होताच आमू डायरेक्ट निघणंच संगमनेरला. संगमनेरला म्हणजे आता तसाही लवकरच जावं आणि आख्यालं, पण मग का आता टाइमपास इकडं होणारच असणार एवढा तर मला तसाही माहीतच असताल सगळा खरा. पण तुम्हाला वाटत अशी बा हे नेमकं संगमनेरला निघित तर निघित कशाला, पण आता तुम्हाला ते गेल्यावर तसाही माहीतच होणार असं, पण ना मग आधीच आखणार तुम्हाला. तर मग आमू संगमनेरला चाली ढोली बाजा वाजाडवानी शिकवाला, म्हणजे ढोल वाजाडवानी शिकवाना, पण वातावरण जो कसा होईल पाऊस मग चांगलं धोपटाय ना, त्याच्यामुळं मग पब्लिक काही आखवा लागणी, काही आखत चहा प्यावाला चला तर काही आखत बिर्याणी खावाला चला. पण मग आम्हाला लवकरही पोसावानी असणार, त्याच्यामुळं आम्ही डायरेक्ट निघणत संगमनेरला. संगमनेरला पोसाल्यावर मग आम्हाला ही नदी लागणी बरं असता, म्हणे ही नदी कोणती असं काही नाही, तुम्हाला जर माहीत अशी तर तुम्हीच आखा बा कमेंट म्हण कोणती नदी असंही. मला तर काही तशी माहीत ना, कारण की मग जास्त कधी येईल ना इकडं. म्हणजे संगमनेरला तर भरपूर वेळा येत, पण हे इलाका मन नाही येईल. त्याने नंतर दम्मा दम्मानी निघणं आमू आमने ठिकाणावर कवाय ना दम्मानी नको का फास्ट जाऊ का, बर बर आम्हाला लगेच फास्ट निघणत संगमनेरनी दिशाला. ड्रायव्हर तर काही गाडी दामटवाला तयार नसणार, तेव्हा म्हणलं मयच फास्ट करी दाखाडवा तुम्हाला. आणि नंतर पुढले स्टॉपवर उतरी जुद्या तर प्रत्येकानं बुटं निसतं चिखल मन भराय राहिलं. प्रत्येकजण ज्यांना त्यानं बुटं दाखाडवा लागणार, पण मंगू नानानं डायरेक्ट चप्पल काढणार आणि चप्पल दाखाडवा लागणार. आखवा लागणार का बा काश्मीर वहीन चप्पल आणेला असं. मग का व्हायना आमना नियोजन परत निघवाना आणि मग निघणं आमू परत. त्याने नंतर नॉनस्टॉप मग डायरेक्ट ठिकाणावर वनत. काही गडे कितकंही खुश असतलत तर काही गडे गारठा येला असतलत. तर काही आगतात बा नाही येत ताय बारा होता, कारण की बा लयच गारठा येणं, त्याच्यामुळं पब्लिक नको आगती. आणि मग आमू वनलं ढोली बाजा ली जावाला. मग ढोल बिल ली आणि मग डायरेक्ट ग्राउंडवर पोचायनत. आमू ढोल आणि डायरेक्ट त्यासनी पुढं ठेव्या म्हणलं. आता आमू तसंही काही काम न नातच, कारण की आम्हाला ढोल तर काही बांधता येईना. तेव्हा म्हणलं तुमू द्या बांधी. त्यासना सगळाच ना एकदम ओके नियोजन असणार, पण आमना काही नियोजनच नसणार. पण मग तरी बा दिदी आम्हाला ढोली बांधी, ढोल लीन आमू उतरनात राऊंड म्हण. त्याने नंतर का मग मला पण दिद्या ढोल बांधी. मग तर कधी ढोल वाजाडेल नसताल म्हणायला, पण मग तरी असा कधी होईत का, का बा भरतला एखादी गोष्ट नाही येणार, असं तर काही होऊ शकत ना. त्याच्यामुळं मग मये पण वाजाडवा लागना आणि मला तरी वाटतं बा परफेक्ट वाजवता. आणि एक गोष्ट मस्त पण शिकेल्या, जगमन काही येऊ नाही तर नाही येऊ, पण मग भूषण फेकता आल्या पाहिजे. खरंच तुम्हाला ढोली बाजाना एकदा आवाज ऐकाड मग. तर मग ऐक्या का तुम्ही कसला कडक आवाज निघ डायरेक्ट ढोली बाजाना. त्याने नंतर आता वाजाडी बिजाडी झाल्यावर मग त्यास आख्या तुम्ही पांगा आता तुमने घर त्याव. मग का आम्हालाही पण तास लागता. मग जाता जाता त्यास आख्या का तुम्ही डायरेक्ट आता असं का गणपती बसवण टाइमला या. मग का गाडी सोबत आमू डायरेक्ट निघणत घर. आता तसं आहे आमू घर पोचायतच तर तुम्ही लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब पण करी टाका.